लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील महाराष्ट्र पोलीस अकादमीत महिला पोलीस कर्मचाऱ्यावरच बलात्कार झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी पोलीस अकादमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या BVG कंपनीतल्या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. महिला पोलीस कर्मचारी आणि संशयित आरोपीचे प्रेमसंबंध असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी संशयित आरोपी सुमित याला अटक करण्यात आलेली आहे. याबाबत मिळालेली अधिकची माहिती अशी की पोलीस अकादमीत स्वच्छतेचे कंत्राट घेतलेल्या कंपनीत कर्मचारी असलेल्या तरुणासोबत या महिला पोलीस कर्मचाऱ्याचे प्रेमसंबंध होते. आरोपीकडून महिलेला शारीरिक संबंधासाठी विचारणा करण्यात आली. तिने नकार दिल्यानं आरोपीनं पोलीस महिलेला बेदम मारहाण करत तिच्यावर बलात्कार केलेला आहे. महाराष्ट्र पोलीस अकादमीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना ज्या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं तिथेच असा प्रकार घडल्यानं प्रचंड खळबळ उडाली आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा सर्व प्रकार महाराष्ट्र पोलीस अकादमीच्या रहिवासी वसाहतीत घडलाय. महाराष्ट्र पोलीस अकादमीत रात्रभर सदर महिला पोलीस कर्मचाऱ्याला संशयित आरोपीनं मारहाण केली. त्यानंतर संशयित आरोपीनं बलात्कार केल्याची तक्रार महिलेनं पोलिसात दाखल केलेली आहे. तक्रार देणारी महिला पोलीस कर्मचारी सध्या खासगी रुग्णालयात असून तिच्यावर उपचार केले जात आहेत. बलात्कार आणि मारहाणीनंतर संशयित आरोपीनं पीडित महिलेचे व्हिडिओ देखील काढल्याचं समोर आलेलं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.